आपण पाहतात Adarsh Bharat twenty four news. मूकबधीर निवासी शाळा सावनेर येथे भारतीय जैन संघटना सावनेर यांच्या वतीने जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून शरद कदम, पोलीस निरीक्षक नागपूर, सुनंदा कदम, दीपक जोशी, मुख्याध्यापिका सौ सुवर्णा महाशब्दे, भारतीय जैन संघटना सावनेर अध्यक्ष पियुष झुंझुवाडिया, विमलताई जैन, संस्थेचे सचिव नारायण समर्थ, प्रशासकीय अधिकारी सौ मंगलाताई समर्थ, संस्थेचे कोषाध्यक्ष नि निखिल समर्थ, सौ श्वेता समर्थ, जयश्रीताई झुंझुवाडिया, सौ भाविका जैन, ॲडव्होकेट शैलेश जैन, अध्यक्ष बार असोसिएशन व भारतीय जैन संघटना सावनेर येथील सदस्यगण प्रामुख्याने उपस्थित होते. शाळेच्या वतीने सर्व मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. याप्रसंगी महिला दिनानिमित्त विविध रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन करून केक कापून महिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. शाळेच्या विद्यार्थ्यांनी सांकेतिक भाषेत प्रार्थना सादर करून शाळेतील सर्व महिला कर्मचाऱ्यांच्या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भारतीय जैन संघटनेच्या वतीने सर्व महिला कर्मचाऱ्यांना भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. भारतीय जैन संघटना सावनेरच्या अध्यक्षपदी युवा समाजसेवी तसेच पत्रकार पियुष झुंझुवाडिया यांची नियुक्ती झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सन्मानित करण्यात आले. यावेळी बोलताना ते म्हणाले की, ती असेल सोबत तर जीवन आपले सुवर्ण, ती नसेल सोबत तर जीवन आपले अपूर्ण. तिच्यामुळेच आपल्या घराला आहे घरपण, तिच्याविना आपले सुने झाले जीवन, असे कवितेच्या माध्यमातून त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच कार्यक्रमात उपस्थित मान्यवर व समाजसेवी महिलांनी महिलांना मार्गदर्शन करताना सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ यांच्या जीवनकार्यावर प्रकाश टाकला. कार्यक्रमात महिला मंडळी व विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. भारतीय जैन संघटनेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले, तर कार्यक्रमानंतर लगेचच स्नेहभोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचे संचालन क्रीडा शिक्षक लुंगे यांनी केले. मुख्याध्यापिका सौ सुवर्णा महाशब्दे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. कार्यक्रमाला स्नेहा झुंजवाडिया, स्वाती झुंजवाडिया, भाविका झुंजवाडिया, कविता केळापुरे, दुर्गा चेडे, ज्योती राऊत, दीपिका नेरकर, मकरंद कदम, राजू दलाल, संगीता पिसे, ज्योती सावंत, नंदा कांबळे, जया कांबळे, मनीषा मेश्राम, कुमारी रुक्मा भोयर, उत्तमराव चांदपूरकर, ओम शेंडे, धनराज हेडाऊ तसेच
महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Adarsh Bharat twenty four news करता किशोर गणवीर, सावनेर, नागपूर.
ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी पाहत राहा Adarsh Bharat twenty four news चॅनलला. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.